nashik रोडला तडीपार गुंडाचा हैदोस सुरू असून व्यापारी वर्ग भीतीच्या सावटाखाली व्यापार करीत आहे. सुभाष रोड येथे केबीएन मार्केटमध्ये गोपाल कृष्णानी यांचे राजस्थानी जनरल स्टोअर या नावाने होलसेल दुकान असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ते आपले व्यवसाय करीत आहेत. त्यांच्या दुकानावर सन्नी भाटिया नावाचा तडीपार गुंड सुभाष रोडला धंदा करायचे तर मला हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्या जीवाला बरे वाईट करेल म्हणून सतत धमकी देत असतो आणि अनेक वेळा धमकी देत दुकानातून फुकटात माल घेऊन जात असून दर महिन्याला मला हप्ता द्या म्हणून खंडणी मागत आहे. गंभीर गुन्ह्यातील सहभागामुळे शहर पोलिसांकडून तडीपार असताना देखील सनी श्याम भाटिया, राहणार गुलजारवाडी, सुभाष रोड या सराईत गुन्हेगाराने सुभाष रोड परिसरातील राजधानी जनरल स्टोअरचे मालक गोपाल किन्नानी या व्यापाऱ्याला 5000 रुपयाच्या खंडणीसाठी दुकानातून येऊन कोयत्याचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. वर्षभरापूर्वीच असे सनी भाटिया यांनी जीवे मारण्याची धमकी देत अनेक वेळा त्रास दिला असल्याचे व्यवसायी गोपाल यांनी सांगितले आहे. त्यावेळेस nashik रोड पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे, पण योग्य कठोर कारवाई न झाल्याने सनी भाटिया यांनी वारंवार त्रास देणे सुरूच ठेवले. गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी सनी भाटिया रात्रीच्या वेळेस दुकानावर आला आणि पैशाची मागणी करू लागला. पैसे न दिल्याने टी शर्टच्या आतून कोयता दाखवत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. इथे धंदा करायचा तर मला हप्ता द्यावाच लागेल, नाहीतर तुझे खरे नाही, असे दम देऊन गेला. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी पुन्हा तो कोयता घेऊन आला आणि दम देत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. गोपाल गिजवानी या व्यापाऱ्याने या घटनेच्या 4 दिवसानंतर सोमवारी nashik रोड पोलीस ठाण्यात सराईत खंडणीखोर सनी भाटिया या गुन्हेगाराच्या विरोधात फिर्याद दिली आहे. सनी भाटिया याच्यावर भारतीय दंड विधान 308/4, 351/2, 352 आदी कलमनुसार गुन्हा दाखल होताच nashik रोड गुन्हे शोध पथकाने सनी भाटिया या गुंडाला बेड्या ठोकून अटक केली. या परिसरात इतर दुकानदारांना सुद्धा या प्रकारे हप्ते मागितले जात असल्याचे समजत आहे, पण भीतीपोटी व्यापारी पोलिसांकडे तक्रार करत नाही. माझ्या जीवाला धोका असून तडीपार गुंडावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी राजधानी जनरल स्टोअरचे संचालक गोपाल कृष्णानी यांनी बोलताना सांगितले आहे.
गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोअर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाट्याकडून तडीपार माणूस पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो 9 वाजता कोयते घेऊन आला होता. आता सकाळी पण आला तो. 6 महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला. त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.